अरे बाबा, त्या मनापासून मनापासून बिरजेताई इथंच होत्या, पण त्याला योग यावा लागतो तो आज आला. आनंद दिघे साहेबांच्या बरोबर आम्ही सगळ्यांनी काम केले, त्यामुळे दिघे साहेबांबरोबर त्यांच्या सानिध्यात, त्यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे लोक, कार्यकर्ते वेगवेगळे होऊ शकत नाही. कारण दिघे साहेबांनी जे या महाराष्ट्रासाठी, ठाणे जिल्ह्यासाठी, समाजासाठी जे काम केलंय ते काम कुणाला विसरता येणार नाही. आज मी मुख्यमंत्री आहे तो दिघे साहेब माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहिले म्हणून, म्हणजे दुःखामध्ये सुखामध्ये तर सगळे, आनंदाच्या वेळेस तर सगळे सोबत राहतात, परंतु दुःखामध्ये संकटामध्ये पाठीशी उभं राहण्याचं काम धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी केलं आणि त्यामुळेच एक ठाण्यातला सर्वसामान्य कार्यकर्ता या राज्याचा मुख्यमंत्री होऊ शकला. आणि आम्ही बाळासाहेबांचे हिंदुत्वाचे विचार, दिघे साहेबांची शिकवण आम्ही घेऊन पुढे चाललोय. सरकार आम्ही दोन वर्षापूर्वी स्थापन केलं आणि सरकार स्थापन केल्यानंतर या सर्वसामान्य लोकांसाठी, या सर्वसामान्य लोकांच्या हितासाठी आम्ही निर्णय घेतला. आज राज्यामध्ये जर आपण पाहिलं, अडीच वर्षाचा कालावधी जर आपण पाहिला महाविकास आघाडीचा आणि दोन वर्षाचा महायुतीचा कालावधी पाहिला तर बंद पडलेले प्रकल्प, बंद पाडलेले प्रकल्प हे सगळे आम्ही सुरू केले. आज राज्यामध्ये सगळीकडे जे काही एक विकासाची जी काही कामं सुरू पाहतोय आपण, ती सर्व कामं जी आहेत एक पॉझिटिव्ह, एक सकारात्मक भूमिका आम्ही घेतली आणि सर्वसामान्यांच्या हिताची भूमिका घेतली म्हणून हे सर्व सुरू आहे. एकीकडे विकास आम्ही करतोय, दुसरीकडे कल्याणकारी योजना आम्ही आणतोय. आज मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना, मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, मुख्यमंत्री शेतकरी वीज बिल माफ योजना, हे सगळ्या ज्या योजना आहेत म्हणजे विकास आणि कल्याण या दोघांची सांगड आम्ही घातली आणि म्हणूनच हे राज्य जे आहे हे सर्वसामान्यांच्या हिताचा विचार करून पुढे चाललं. बाकी आम्हाला वैयक्तिक कुणालाही कुठलाही स्वार्थ नाही. हे राज्य पुढे गेलं पाहिजे, या राज्याचा विकास झाला पाहिजे, या राज्यातल्या सर्वसामान्य शेतकरी, कष्टकरी, कामगार, महिला, युवा, ज्येष्ठ सगळ्यांच्या जीवनामध्ये एक चांगले दिवस आले पाहिजे ही आमची भावना ठेवून आम्ही काम करतो. त्यामुळे ही भावना ठेवली, सरकारचं काम बघितलं, म्हणून आज पन्नास आमदार माझ्यासोबत आले, आज तेरा खासदार आले, आज हजारो नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, लाखो कार्यकर्ते दररोज सोबत येत आहेत. याचं कारण एवढंच आहे की आमचा वैयक्तिक कुठलाही स्वार्थ न ठेवता फक्त एकच स्वार्थ आहे, या राज्याचं कल्याण झालं पाहिजे. आणि हे आनंद दिघे साहेबांची शिकवण आम्ही पुढे नेतोय. आणि दिघे साहेब याच आनंदाश्रमामध्ये आम्ही पाहिलेलं आहे की समोर समोर कठड्यावर आम्ही बसायचो आणि इथे आलेला रडवेला चेहरा करून रडत आलेला नागरिक, मग तो बांधव असेल, भगिनी असेल, परत जाताना त्याच्या चेहऱ्यावरचे हसू आम्ही पाहिलेले, त्याच्या चेहऱ्यावरची खुशी आम्ही पाहिलेली. त्यामुळे दुःख स्वतः पचवून दुसऱ्याला आनंद देण्याचं काम दिघे साहेबांनी केलं. आणि म्हणून त्या वेळेस बिर्जेताईंनी महिला आघाडीचं काम केलं, गावागावामध्ये गेल्या, संघटना वाढवले, दिघे साहेबांचे विचार लोकांमध्ये पोहोचवले. आणि त्यामुळे आज मला एक समाधान आहे की आम्ही सर्वजणांनी एकत्र आता सुरुवातीला जे आता आज काही समन्वयाच्या अभावामुळे काही लोक इच्छा त्यांची मनामध्ये ते भावना ते आहे ते ठेवून त्यांना जेव्हा जेव्हा कळतंय त्या त्याप्रमाणे ते सोबत येत आहे. आणि म्हणून सुरुवातीला सुरुवातीच्या लढ्यामध्ये मीनाक्षीताई, हे सर्व महिला आघाडी सगळ्या सोबत होत्या. पण बिर्जेताई तिकडे असल्या तरी सुद्धा ते एकनाथ शिंदेच्या विरुद्ध कधी त्यांनी एकही कधी स्टेटमेंट केलं नाही, कारण त्यांना माहित आहे की एकनाथ शिंदे हा आनंद दिघे साहेबांचा चेला आहे, तो चुकीचं काम करू शकतो नाही. आता याचं मला समाधान, याचा मला आनंद आहे. आणि त्यामुळे त्यांनी आज आपल्या आनंदाश्रमामध्ये आज शिवसेनेचं भगवा जो आहे खऱ्या शिवसेनेचा ओरिजिनल तो हातात घेतलेला आहे आणि त्यामुळे मी त्यांचं मनापासून स्वागत करतो.
सर, राज्यभरामध्ये लाडकी बहीण योजनेला उत्स्फूर्त असा चांगला प्रतिसाद भेटतो आहे. रक्षाबंधन देखील जवळ आलेले आहे. शिवसेनेच्या लाडक्या बहीण आता पुन्हा तुमच्याशी जोडल्या गेलेल्या आहेत, आक्रमक आहे, किती बळ मिळेल?
एक लाडकी बहीण अजून वाढली.
सर, त्यांची प्रतिक्रिया काय सांगाल? काय आज पुन्हा एकदा शिवसेना प्रवेश होतोय आपला?
मुळात शिवसेनेची आहे. आज आनंद आहे की आनंद आश्रमामध्ये आईंच्या बरोबर म्हणजे आम्ही एकत्र काम केलेले आहे. आई जरी लहान असली आणि त्या माननीय बाळासाहेबांच्या विचाराने प्रेरित होऊन आम्ही जे काम करतो आणि दिघे साहेबांना अपेक्षित असलेलं जे समाजकार्य आहे हे आमच्या रक्तामध्ये भिनलेलं आहे आणि त्या समाजकार्यासाठी हे मी तर असं म्हणेन की साहेबांचीच इच्छा असेल
हो हो हो.
आणि साहेबांनीच इथे कोणी केलेलं असेल आणि त्याच्यामुळे आज पुन्हा मी भाईंकडे आलेली आहे. एकत्र आम्ही आलेलो आहोत आणि पुन्हा समाजसेवा करता हातून व्हावी, कारण आता राजकारण नको आहे आणि राजकारणामध्ये रसही नाही.
आज इतक्या तुम्ही दोन वर्ष ठाकरे गटामध्ये होता, तिथे तुम्हाला काय उचित वाटले नाही त्यामुळे तुम्ही
नाही, तिथे पण शेवटी तीही माझीच शिवसेना आणि ही माझीच शिवसेना. मी अगदी सुरुवातीलाही मी हेच सांगितलं होतं की ज्या वेळेला हे सगळं घडलं त्यावेळेला समाधीवरती जेव्हा आम्ही होतो तेव्हा मी सांगितलं की भाई आणि हे दोघे एकत्र यायला पाहिजे. आजही तीच इच्छा आहे की शिवसेना दुभंगायला नको आहे. पण जर समजा साहेबांच्याच माध्यमातून, की हे शेवटी भगवंताची इच्छा असते आणि तसं हे असेल की साहेबांचं की पुन्हा भाईंच्या बरोबर राहून काम करणं आणि हेच जर साहेबांना अपेक्षित असेल तर आज माझा मी प्रवेश इथे केलेला आहे.
शिवसेना महिला आघाडीचा, शिवसेना महिला आघाडीचा.
साहेबांना साहेबांना अभिप्रेत असलेलं समाजकार्य की समाजाच्या तळागाळामध्ये जाऊन की आज समाजामध्ये ज्या महिला आहेत की आजच दुपारी मला सावंतवाडीवरून एका महिलेचा फोन आला आणि तिच्या मुलीचं लग्न इचलकरंजीला झालेलं आहे की जर माझे भाऊ मुख्यमंत्री असताना जर अशा लांबून महिला आमच्याकडे हे करता आहे तर मग या भावाच्या मुख्यमंत्री पदाचा फायदा माझ्या इतर तळागाळातल्या महिलांना होतोय आणि तो जर आमच्या माध्यमातून होणार असेल तर मग तो आम्ही करायला पाहिजे.
सर, तुम्हाला एक प्रश्न आहे. आज राजकीय राजकीय प्रश्न आहे. उद्धव ठाकरे यांची सभा झालेली आहे आणि या सभेच्या वेळी ते ज्यावेळी येत होते त्यावेळी त्यांच्या ताफ्यावर मनसैनिकांनी आंदोलन केलं, त्यांच्या गाडीसमोर आंदोलन केलं, कोणी शेण फेकलं, कुठे बांगड्या फेकलेल्या आहेत. काय वाटतं याच्यावर आपल्याला, मनसैनिकांनी अशा प्रकारे आंदोलन केलं?
खरं म्हणजे याची सुरुवात राज ठाकरेंच्या दौऱ्यामध्ये मला वाटतं मराठवाड्यात केली, उबाठाच्या लोकांनी केली. खरं म्हणजे हे आपली संस्कृती नाही आहे, ही आपली परंपरा नाही आहे महाराष्ट्राची. आज त्यांनी सुरुवात केली राज ठाकरे साहेबांचा ताफा अडवणं, त्याच्यामध्ये काय काय दगडफेक करणं, सुपाऱ्या टाकणं, हे तर कुणालाही आवडलेलं नाही. आणि शेवटी ऍक्शनला रिॲक्शन असते, ऍक्शनला रिॲक्शन असते, ती आज पाहायला इथे लोकांना मिळालं. परंतु याचं कुठलंही समर्थन या ठिकाणी अशा प्रकारच्या आज आम्हाला सुरुवातीपासून ज्या दिवशी सरकार स्थापन झालं त्या दिवसापासून काय म्हणताय, हे सरकार घटनाबाह्य आहे, हे सरकार एक महिन्यात पडणार, हे सरकार दोन महिन्यात पडणार. झाले दोन वर्ष होऊन गेले, सरकार अधिकाधिक मजबूत होत गेलं, कारण आम्ही बाळासाहेबांचे दिघे साहेबांचे विचार सोडले नाही आणि विचार सोडले नाहीत म्हणून आज लोक आमच्या सोबत येत आहेत. आणि ज्यांनी विचार सोडले त्यांच्यावर अशी पाळी अशा याचा सामना करावा लागतोय. ज्यांनी विचार सोडले त्यांना अशा परिस्थितीचा सामना करावा लागतोय. आणि म्हणून ज्याने त्यांनी ठरवलं पाहिजे आपण कुठल्या कुडीचे आहोत, आपलं ध्येय काय, आपलं आपले विचार काय, या सगळ्या गोष्टी. म्हणून सत्तेसाठी कुठलीही कॉम्प्रोमाइज विचार विचारांशी आम्ही करणार नाही आणि आम्ही केली नाही. म्हणून शिवसेना वाचवण्यासाठी, धनुष्यबाण वाचवण्यासाठी आम्ही हा निर्णय घेतला आणि लोकांनी त्याला पसंती दिली. आणि म्हणून तुम्ही पाहिलं आमचं सरकार स्थापन झाल्यानंतर झालेल्या ग्रामपंचायतीच्या निवडणुकीमध्ये हा शिवसेना पक्ष धनुष्यबाणाचा, बाळासाहेबांचा, दिघे साहेबांचा भाजप नंतर हा सेकंड नंबरला होता. आणि लोकसभेत पण आज उबाठा आणि धनुष्यबाण याचा जर आपण स्ट्राईक रेट पाहिला, लोकांची पसंती कुणाला आहे, लोकांनी कुणाला मान्यता दिली आहे मला सांगण्याची आवश्यकता नाही.
ठाण्यातील मतदार हे औषध देण्यात पटाईत, ठाण्यातील मतदार औषध देण्यात पटाईत आहेत असं उद्धव ठाकरे म्हणाले.
ठाण्यामध्ये आज सर
आणि त्यांनी असं देखील विचारलं की दिल्लीतलं सरकार हवंय की महाराष्ट्रातलं चालणारं सरकार हवंय?
अरे बाबा, आता तुम्ही राजकीय खरं बोलायचं नव्हतं मला, पण ठाण्यातल्या लोकांना बरोबर औषध द्यायला जमतं. लोकसभेमध्ये त्यांनी बरोबर जमाल गोटा दिलाय, तो ठाणेकरांनी पाहिलाय. आणि दिल्लीचं काय आम्हाला सांगताय, दिल्लीचं तुम्ही लोक, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायचे, दिल्लीचे लोक मातोश्रीत यायचे, पण आता मातोश्री सोडून, मातोश्रीचं पटांगण सोडून दिल्लीत लोटांगण कोण घालतंय ते माहित आहे आपल्याला. तर मला याच्यावर दिल्लीच्या बाबतीमध्ये कोणी दाखले देण्याची गरज नाही. आम्ही जातो खुलेआम, आम्ही जातो या राज्याच्या विकासासाठी आणि आम्ही कुठलेही लपून छपून काम करत नाही. आणि मुख्यमंत्री पद मला मिळालं पाहिजे अशी कुठली भावना मनामध्ये न ठेवता आम्ही सत्ता सोडण्याचं काम केलेलं आहे. देशात नाही जगात हे उदाहरण तुम्हाला कुठेही भेटणार नाही. लोक सत्तेकडे जात असतात, सत्तेवरून पाय उतार होऊन विरोधाकडे जात नसतात. आणि त्यामुळे काही लोक आता हे घेऊन फिरताय, मला मला करा मुख्यमंत्री, मला मुख्यमंत्री करा.
ठाणे शहरामध्ये होर्डिंग ठाणे शहरामध्ये होर्डिंग वॉर जे आहे ते पाहायला मिळालेले आहे. अनेक व्यंगचित्रांचे होर्डिंग जे जास्त ठाण्यामध्ये लावण्यात आले.
ते ठीक आहे, हे बघा, आजही काहीतरी बोलले, आजही दाढीवरून बोलले. माझ्या दाढीची धास्ती आहे त्यांना. आनंद दिघे साहेबांची दाढी ची धास्ती संपूर्ण महाराष्ट्राला होते, त्याचाच चेला मी आहे. त्यामुळे या दाढीनेच त्यांची गाडी खड्ड्यात घातली ना, घातली ना.
त्यांनी मिमिक्री देखील केली तुमची.
हा, मिमिक्री आता त्यांना तेच काम आहे. बाळासाहेब असते तर तुम्हाला मी सांगतो, अशा प्रकारचं काम केलं असतं तर त्यांना जंगलात फोटोग्राफी करायला पाठवलं असतं.
संजय राऊत यांना दिल्लीमध्ये टीका केली. संजय
नरेश म्हस्केंनी त्यांना उत्तर दिलेलं आहे.
सर, हिंदी बता दीजिए सर, नेता बस्ती ने आज हिंदी बस्ती में पक्ष प्रवेश किया है.
शिवसेना की लाडली बहन आज फिर से शिवसेना में.
मेरे अभी त्यामुळे त्यांच्या पोटदुखी आहे सगळ्यांमध्ये, ही वैचारिक दिवाळखोरी आहे. आणि मी एकच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना पुन्हा सांगतो, कपटी सावत्र भावापासून सावध राहा.
सर, हिंदी बोल दीजिए सर, हिंदी.
सर, उद्धव ठाकरे ने ये
तर ठाणेकरांनी मर्सिडीजला नाही, मर्सिडीज गाडीला नाही, या गाडीला साथ दिलेली आहे.
सर, इक्कीस साल से पैंसठ साल की महिलाएं सिर्फ आपकी बहन है, ऐसा उद्धव ठाकरे.